शून्य अधिक शून्य याची बेरीज किती होते? तर याचं उत्तर शून्य असंच आहे. अर्थात त्या शून्याच्या मागे तुम्ही एक लावाल, दोन लावाल, तीन लावाल तर मग त्याचा आकडा दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास जो काय व्हायचा तो होऊ शकतो. पण त्या आकड्याशिवाय शून्याची किंमत शून्य असते. कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सवादी म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची नेतृत्वाची फळी बदललेली आहेत. जुनी शून्य जाऊन आता नवीन शून्य आलेली आहे, पण त्याच्यामुळे आकडा तोच राहणार आहे. जो शून्य होता तो शून्यच राहणार आहे, दहा होता तो दहाच राहणार आहे. पण असं दाखवायचा प्रयत्न केला जातोय की भाजपामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष कोण ते ठरत नसताना पंच्याहत्तर वर्षाची मर्यादा मोदींना लागू होणार का नाही होणार याच्याबाबत निर्णय होत असताना आम्ही मात्र आमचं सगळं नेतृत्व बदलून दाखवलं. आम्ही जो दोन हजार बावीस साली ठराव केला होता की पंच्याहत्तरीच्या पुढे पॉलिट ब्युरोमध्ये किंवा कम्युनिस्ट पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वामध्ये लोकांना संधी असणार नाही, ते आम्ही करून दाखवलं. सगळ्या लोकांना घरी पाठवलं. आता ते घरी पाठवलेलं नाही आहे, पण एक गोष्ट मात्र खरी आहे की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने त्यांची जी नेतृत्वाची सगळी टॉपची फळी होती त्याच्यामध्ये जनरल सेक्रेटरी महासचिव असलेले प्रकाश कारत, त्यांची पत्नी वृंदा करात, सुजयकांत मिश्रा, सुभाषिनी अली, माणिक सरकार, जी रामकृष्णन या सगळ्यांना पंच्याहत्तर वर्ष पार केल्याबद्दल घरी बसवलं आहे. त्यांना पॉलिट ब्युरोतनं नारळ दिलेला आहे आणि त्याच्या जागी नवीन जणांची समिती नेमण्यात आलेली आहे. पण इथे देखील मेख आहे, कारण केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन एकोणऐंशी वर्षाचे आहेत आणि त्यांना जर निवृत्त केलं तर कम्युनिस्ट तो जो एक दोन तीन आकडा आहे तोही जर शून्य झाला तर सगळाच आकडा शून्य होईल. म्हणून त्यांना मात्र आपल्या जागेवर ठेवलं होतं. गेले सहा दिवस तमिळनाडूमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं जे काही जे परिषद भरलेली होती, कार्यकर्ते आणि नेते आणि पदाधिकारी या मंथनातून एक नवीन शून्य तयार करण्यात आलेली आहेत. आणि या सगळ्यांची नावं म्हणजे ही मलाही यातली कधी फारशी नावं ऐकली नव्हती, कारण ही नावं कधी दिसतच नाहीत. म्हणजे महाराष्ट्रातले जे कम्युनिस्ट आहेत त्यांची आडनावं गोखले, परांजपे वगैरे अशीच असतात अर्थात, आणि ते शोषणमुक्त समाज वगैरे अशा प्रकारच्या गोष्टींच्या गप्पा मारतात. पण असो, तर त्याच्याऐवजी नवीन जणं जे निवडलेत, मी म्हणून त्यांची नावं वाचून दाखवतो कारण मी नावं कधी ऐकली नाही आहेत. तर त्रिपुराचे विरोधी पक्षनेते जितेंद्र चौधरी, तमिळनाडूचे K Balakrishnan, union leader U Vasuki, लोकसभेचे सदस्य असलेले राजस्थानमधले अमराराम, पश्चिम बंगालमधनं श्रीदीप भट्टाचार्य, ऑल इंडिया किसान सभा हे सगळे शेतकरी आंदोलनात होते त्यांचे विजू कृष्णन आणि All India Democratic Women's Association Mariam Dhawale, Mariam पण आहे आणि ढवळे पण आहे, तर या सगळ्यांची आणि एक स्टुडंट लीडर आर अरुण कुमार यांची सगळीची निवड या आठ जणांच्या जागी केलेली आहे. पिनराई विजयन यांना कोणीही हात लावू शकलेलं नाही आहे. जी पक्षाची सेंट्रल कमिटी असते म्हणजे त्याच्यातही बऱ्याच जणांचे नवीन चेहरे दिसत आहेत. म्हणजे सेंट्रल कमिटी असते आणि सेंट्रल कमिटी पॉलिट ब्युरो आणि मग पॉलिट ब्युरो जनरल सेक्रेटरी निवड करते. पण पहिल्यांदा त्याच्यामध्ये निवडणुका यावेळेला झाल्या आणि त्याच्यामध्ये हा निर्णय घेतला. पण कम्युनिस्ट पक्षाची अवस्था इतकी वाईट आहे, म्हणजे खरोखर दोन हजार चार साली जेव्हा अटल बिहारी वाजपेयी सरकारचा पराभव झाला होता तेव्हा भाकप आणि माकप मिळून जवळपास साठ जागा त्यांच्या जिंकून आल्या होत्या. त्याच्यातल्या माकपच्या जवळपास चव्वेचाळीस जागा होत्या. या चव्वेचाळीस जागा कमी होत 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 आता अवघ्या चार जागांवर गाडी त्यांची आलेली आहे. म्हणजे तेव्हा दोन हजार चार साली चव्वेचाळीस जागा होत्या, त्याच्यानंतर दोन हजार नऊ साली सोळा जागा आल्या, त्याच्यानंतर दोन हजार चौदा साली नऊ जागा, दोन हजार एकोणीस साली तीन जागा आणि आता चार जागा आलेल्या आहेत. या ज्या चार जागा आहेत अख्ख्या देशभरात त्यातल्या दोन जागा तामिळनाडूतून आलेल्या आहेत, जिथे स्टॅलिनचं सरकार आहे आणि काँग्रेस आणि डी एम के बरोबर युती केल्यामुळे त्या दोन जागा निवडून आल्या, अन्यथा त्याही जागा निवडून आल्या नसत्या. एक जागा राजस्थानमधनं सीकरमधनं निवडून आलेली आहे, तिथेही काँग्रेसबरोबर युती केली आणि काँग्रेसला फटका बसला किंवा भाजपा विरुद्ध जे काही एक वातावरण होतं त्याच्यातनं कम्युनिस्टांची एक जागा तिकडे निवडून आली. या चारातल्या तीन जागा या तामिळनाडू आणि राजस्थानमध्ये आहेत, एक जागा केरळमध्ये आहेत. पण पश्चिम बंगाल जिथे डाव्यांनी अनेक दशकं राज्य केलं तिथे सुपडा साफ झाला, त्रिपुरामध्ये सुपडा साफ झाला, केरळमध्ये एक जागा आली. आणि अशा परिस्थितीत आपला पक्ष पुढे कसा न्यायचा आणि त्याच्यात तरुण नेतृत्व, नाही तर मार्क्सवादी पक्षामध्ये असं होतं पूर्वी तरुण म्हणजे पंच्याहत्तर वर्षाचे आणि वृद्ध म्हणजे पंच्याण्णव, ऐंशी, पंच्याऐंशी या वर्ष पार केलेले लोक म्हणजे हे वृद्ध समजले जायचे, पण तरुणांची वय पासष्ट सत्तर वगैरे अशी असायची. आणि याच्यात जे एक स्वप्न त्यांनी देशाला दाखवलं होतं पूर्वीच्या काळात की एक शोषणविरहित समाज तयार करायचा किंवा मग ज्याला वर्ग विरहित समाज म्हणजे त्यांच्यासाठी कास्ट किंवा जात महत्त्वाची नसते तर क्लास किंवा वर्ग महत्त्वाचा असतो. म्हणजे कारण या लोकांनी कायमच दुसऱ्याच्या उंजळीतून पाणी प्यायल्यामुळे यांनी स्वतःची बुद्धी गहाण ठेवली आणि त्यामुळे जगाकडेही त्यांनी रशियाच्या डोळ्यातनं कधी चीनच्या डोळ्यातनं बघितलं आणि त्यामुळे आज यांची ही अशी अवस्था झालेली आहे. कारण एकीकडे रशिया त्यांनी कम्युनिझम सोडून ऑर्थोडॉक्स ख्रिश्चॅनिटीचा एका प्रकारे व्लादिमीर पुतीन व्लादिमीर पुतीन केंद्रित व्यवस्था चालवतात आणि त्याच्यातही त्यांनी मार्क्सवादापेक्षा किंवा लेनिनवादापेक्षा त्याला ऑर्थोडॉक्स ख्रिश्चॅनिटी, जे रशियन एम्पायर होतं पूर्वीचं, रशियन साम्राज्य होतं झारचं, त्याला केंद्रस्थानी आणून त्यांनी त्याला पुढे न्यायचा प्रयत्न केला. चीनमध्ये कोणती व्यवस्था आहे हे चीनलाच कळलेलं नाही आहे. म्हणजे त्याला ते म्हणतात त्यांच्याकडे लोकशाही आहे. लोकशाही म्हणजे लोकांची लोकशाही, पीपल्स डेमोक्रेसी. त्यांच्या लष्कराला ते पीपल्स लिबरेशन आर आर्मी म्हणतात आणि त्यामुळे त्यांच्या दृष्टीने त्यांच्याकडे पूर्ण अर्थाने लोकशाही आहे. पण चीन आज जेवढा भांडवलशाहीवादी आहे, म्हणजे आज एकीकडे उलट अमेरिका, डोनाल्ड ट्रम्प यांची अमेरिका आज आयातीवर निर्बंध लावत सुटली आहे, तर चीन मात्र जागतिक मुक्त व्यापार आणि गुंतवणुकीचा ध्वजवाहक असल्यासारखा चीन वागतोय. आणि त्यामुळे इथल्या लाल बावट्यांचा गोंधळ होणं स्वाभाविक आहे की कुठे जायचं नेमकं, कोणाकडे बघायचं. पुन्हा या लोकांनी कायम दुसऱ्यांच्या ओंजळीतून पाणी प्यायलं असल्यामुळे, म्हणजे मला हेनरी किसिंजरच्या पुस्तकातला एक उल्लेख आठवतो की जेव्हा किसिंजर आणि निक्सन माओला भेटायला गेले होते तेव्हा तेव्हाच ती घटना, काहीतरी घटना आहे, तेव्हा माओनी त्यांना सांगितलं होतं की हे आमचं म्हणजे हे मिडल किंगडमपासनं किंवा काही शे वर्षापासनं आमचं हे आहे. म्हणजे जरी ते कम्युनिस्ट असले तरी ते इतिहासाला नाकारत नाहीत. इतिहासात चीनची जी भूमिका होती, चीनचं जे मध्यवर्ती स्थान होतं जगातलं, ते स्थान प्रमाण मानून चीनचा कम्युनिस्ट पक्षही वाटचाल करत आलेला आहे. त्यांच्या दृष्टीने रशिया हा दुय्यम देश होता. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की जरी रशियामध्ये या सगळ्या साम्यवादाचा, आधुनिक साम्यवादी राज्यक्रांतीचा उदय झाला असला तरी देखील चीनची संस्कृती श्रेष्ठ आहे, कारण चीनची संस्कृती हजारो वर्ष जुनी आहे आणि त्यामुळे ही गोष्ट जरी रशियन लोकांना आधी समजली असली तरी आमचं कम्युनिझम, आमचा साम्यवाद, आमची विचारसरणी ही जास्त योग्य आहे. हा स्वाभिमान चीनच्या लोकांना आहे, पण आपल्याकडच्या कम्युनिस्ट लोकांना हा नाही आहे. त्यांनी कायम भारताकडेही रशियाच्या किंवा चीनच्या नजरेतनं बघितलं आणि तिथेच ते गणले आणि त्यामुळे खास करून जागतिकीकरणाच्या नंतरच्या युद्धात काय करायचं हे कळलं नाही. पश्चिम बंगालमध्ये त्यांनी उदारमतवादी धोरण हाती घेऊन भांडवलशाही व्यवस्था लागू करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात जी कम्युनिस्ट बळजबरी करतात, धाकदपटशाही करतात, ते करण्याचा प्रयत्न केला. परिणाम असा झाला की ममता बॅनर्जींच्या हातून त्यांचा पराभव झाला आणि त्याच्यानंतर ते ना केवळ सत्तेत येऊ शकले, आता तर भोपळा देखील फोडू शकले नाहीत. पश्चिम बंगालमध्ये त्यांना मागे टाकून भाजपा पुढे गेलेली आहे. म्हणजे उद्या जर पुढच्या वर्षी जर पश्चिम बंगालमध्ये सत्तांतर झालं तर तिथे भाजपची सत्ता येईल, कम्युनिस्टांची सत्ता येणार नाही. केरळमध्ये त्यांची सलग सत्ता चालू आहे, याचं कारणही भाजप आहे, कारण केरळमध्येही भाजपा एक मोठा ब्लॉक म्हणून पुढे येतोय. भाजपाच्या जागा अजून नगण्य, शून्य किंवा शून्याशी स्पर्धा करणाऱ्या जागा आहेत, एका हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्या जागा आहेत. पण भाजपा आता मोठ्या प्रमाणावर मतं घेऊ लागलेला आहे आणि त्याच्यामुळे केरळमधला बॅलन्स बदलू लागलेला आहे. आणि त्याच्यामुळे काँग्रेस नाही तर गेल्या वेळेला त्यांनी कम्युनिस्टांना हरवलं असतं, पण भाजपाने मतं खाल्ल्यामुळे काँग्रेस ते करू शकला नाही आणि त्याच्यामुळे पिनराई विजयन तिथे सलग दोन टर्म मुख्यमंत्री आहेत. लोकसभेत मात्र काँग्रेसला चांगलं यश मिळालं, पण हे कधी बदलेल सांगता येत नाही. बंगालप्रमाणे केरळमध्येही भाजपा आज ना उद्या घुसला किंवा वक्फच्या मुद्द्यावर या बिशप कॉन्फरन्सनी ख्रिस्ती लोकांनी भाजपाच्या बाजूनी उभे राहिलेले होते आणि त्यामुळे तो जर मतं आज ना उद्या भाजपाच्या बाजूनी आले तर या डाव्यांचं काय होईल हे सांगता येत नाही. आणि त्याच्यामुळे या ज्या सगळ्या संघटना आहेत, डाव्या संघटना ज्या काही शेतकऱ्यांसाठी आहेत, काही युनियन आहेत, त्यांच्या आधारावर पक्ष शिल्लक आहे. पण पक्ष शिल्लक असला तरी कुठेही सत्तेत येईल अशी त्यांची परिस्थिती नाही आहे. ना त्रिपुरात, ना पश्चिम बंगालात, ना तमिळनाडूत, ना केरळात, ना राजस्थानमध्ये, ना पंजाबमध्ये. आणि त्यामुळे सहा दिवसांची चर्चा करून काय बदलायला हवं समाजात आणि आपल्यात याच्यावरचं उत्तर जरी त्यांना मिळालं असलं तरी जनतेने कम्युनिस्ट पक्षांचं, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं भारतातलं भवितव्य काय आहे याचं उत्तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्येच दिलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.